नमस्कार. Aapla Maharashtra या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मी अमेय बोरकर घेऊन आलोय आपल्या महाराष्ट्रातील वैविध्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण घडामोडींचा रंजक कार्यक्रम, ज्याचं नाव आहे Aapla Maharashtra. चला तर सुरू करूया आपल्या महाराष्ट्राची ही रंजक सफर. जेव्हा आपण म्हणतो आपला महाराष्ट्र, तेव्हा नकळत आपल्या मनात स्मृती उभी राहते ती या महाराष्ट्राचं स्वप्न पहिल्यांदा प्रत्यक्षात उतरवणारे छत्रपती श्री शिवाजी महाराज यांची. छत्रपती श्री शिवरायांच्या देदीप्यमान आयुष्यातील सुवर्ण क्षण म्हणजे त्यांचा राज्याभिषेक. या राज्याभिषेकाची स्मृती म्हणून किल्ले रायगडावर आणि सबंध महाराष्ट्रातच तीनशे बावन्नाव्या शिवराज्याभिषेक सोहळ्याचं दिमाखदार आयोजन करण्यात आलं होतं. चला तर या ऐतिहासिक क्षणांचे आपणही साक्षीदार होऊया.
सेतू काश्मीर कच्छ कामरूप दरबार भरला, महाद्वार दिल्ली का हिमालय भालदार बनला, महाद्वार दिल्ली का हिमालय भालदार बनला. निगाह रखो, निगाह रखो पुकारता नृप सभांगणी क्रमिला, चांदण्या उधळीत गगन फुला, चांदण्या उधळीत गगन फुला.
फक्त महाराष्ट्रातूनच नव्हे तर देशभरातून अनेक शिवभक्त शिवप्रेमी रायगडावर आले होते. ढोल ताशांच्या गजरात छत्रपती श्री शिवाजी महाराजांना मानवंदना देण्यात आली. किल्ले रायगडासह संपूर्ण महाराष्ट्रात सर्वत्र शिवराज्याभिषेक सोहळा अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला.
इथे दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
असं म्हटलं जातं, माणसाच्या हस्ताक्षरावरून त्याच्या व्यक्तिमत्वाची पारख होते. कदाचित म्हणूनच लहानपणापासून आपल्यावर सुंदर हस्ताक्षराचे संस्कार केले जातात. आणि या सुंदर अक्षराच्या दुनियेतलं आणखी एक कलात्मक दालन म्हणजे कॅलिग्राफी, अर्थातच सुलेखन. तर आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे the calligraphy of belonging या प्रदर्शनामध्ये. चला.
सुलेखनकार हिरल भगत यांचं the calligraphy of belonging हे प्रदर्शन नुकतंच मुंबईतल्या जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये आयोजित करण्यात आलं होतं. सुप्रसिद्ध सुलेखनकार पद्मश्री श्री अच्युत पालव यांच्या हस्ते या प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आलं. हिरल भगत यांनी गुजराती लिपीतून साकारलेले वैविध्यपूर्ण रंगाविष्कार बघून रसिक प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले.
ये जो एग्जीबिशन है उसमें मैंने अहमदाबाद सिटी को डेडिकेट किया है, जिसमें मैंने अहमदाबाद के ऊपर पोएट्री ली है, जिसमें बहुत वेल नोन पोएट है उसकी पोएट्री मैंने ली है। Because I strongly believe that कि आ, हम जहाँ बिलोंग करते हैं, जहाँ रहते हैं, जहाँ वसवाट करते हैं, वो place, people, culture, events, festival, वो सब बहुत अफेक्ट करता है हमारी लाइफ को। सो, ये सब एक्सपीरियंस मैंने ये गुजराती कैलीग्राफी थ्रू एक्सपीरियंस किया है, एक्सप्रेस किया है। और ये जो पोएट्री है वो रीड करने के लिए नहीं है, ये पोएट्री ज़्यादा देखने के लिए है, फील करने के लिए है और एक एक्सप्रेशन है। These are calligraphic expression of Gujarati poetry.
नमस्कार, मैं अच्युत पालव, कैलीग्राफर एंड डिज़ाइनर। आज जहांगीर में हिरल भगत का एग्जीबिशन हो रहा है। ये उसका दूसरा सोलो है। पहला जो था वो अहमदाबाद में हुआ था। अहमदाबाद में अबाउट the Mumbai ने के बारे में उन्होंने जो टॉक थे वहाँ पे कैलीग्राफी के थ्रू दर्शाया था। आज अबाउट the Ahmedabad Mumbai में एक अच्छा शो हो रहा है। लग रहा है, मुझे लगे कि ये जो कल्चरल एक्सचेंज हो रहा है वो कर रही है ना, वो बहुत अच्छा है, क्योंकि लो, लोगों को पता चलना चाहिए कि what is Gujarati calligraphy, what is a culture, what is a literature. And literature को लेके काम करना बहुत ज़रूरी है मेरे ख्याल से। And this is a very important part she is doing. So work is very nice. मेरे ख्याल से ऐसा लग रहा है बम्बई में जितने सारे गुजराती लोग हैं वो तो आना ही चाहिए देखने के लिए। But I request to all the people those who are working in the calligraphy field, they can come here and they can enjoy the calligraphy work. Thank you.
महाराष्ट्रातील वैविध्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण घडामोडींची ही सफर अशीच सुरू राहील. पण आता वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची. पण तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा Aapla Maharashtra.
तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत, ज्याचं नाव आहे Aapla Maharashtra. नाट्यकलेतील एक महत्त्वाचं अंग म्हणजे पथनाट्य. सामाजिक विषयांवर भाष्य करण्यासाठी तसंच जनजागृती करण्यासाठी या पथनाट्यांचा उपयोग अत्यंत प्रभावीपणे केला जातो. एकतीस मे म्हणजे जागतिक तंबाखू विरोधी दिवस. या दिवसाचं औचित्य साधून इंडियन मेडिकल असोसिएशनच्या मुंबई शाखेने एक पथनाट्य सादर केलं. या पथनाट्याचा विषय होता अर्थातच तंबाखूचे दुष्परिणाम. चला तर या पथनाट्याची आपण झलक पाहूया आणि या पथनाट्यातून त्यांनी नक्की काय संदेश दिलाय ते समजून घेऊया.
नाट्य परिषद के कलाकार आपके सामने पेश करने जा रहे एक छोटा सा नुक्कड़ नाटक जिसका नाम है हमें जीने दो, जीने दो।
आप लोग सोच रहे होंगे कि मैं यहाँ क्या कर रहा हूँ. हमारे इस शहर में कहीं राख है तो कहीं धुआं धुआं. आखिर इस शहर को क्या हुआ? राजेश कुशवाहा ना?
अरे वो मेरा नाम है राजेश कुशवाहा.
अरे वाह वाह वाह, राजेश कुशवाहा, बहुत बढ़िया. अरे ये क्या कर रहे हैं आप?
बिडवा.
ए मराठी माणसाला शिव्या देतो.
आ, बिडवा पीठ है बिडवा.
अच्छा, बिडवा मतलब बीड़ी, बीड़ी पीते बीड़ी. अरे लेकिन बीड़ी क्यों पी रहे हो?
अरे वो का बात है ना, हमें किक नहीं आवत है.
अच्छा अच्छा, मतलब फुटबॉल पीते
ए, अरे किक यानी प्रेशर प्रेशर.
या पथनाट्यातून तंबाखूजन्य पदार्थांमुळे शरीरावर होणाऱ्या घातक दुष्परिणामांवर भाष्य करण्यात आलं. या पथनाट्याच्या सादरीकरणात अखिल भारतीय नाट्य परिषदेच्या आणि रचना आर्ट अँड क्रिएशनच्या कलाकारांचा सहभाग होता.
वो सिगरेट पीती है, तंबाकू खाती है, एक स्टाइल के लिए, एक फैशन, एक स्टाइल अच्छा लगता है, सब लोग पीता है करके मैं भी पीता हूँ. लेकिन उसके जो बुरे असर होता है उसके शरीर के ऊपर, वो उनको समझता नहीं कि उसकी वजह से आपको क्या नहीं होता. आपके पेट में छाले पड़ते हैं, इसको आप अल्सर बोलते हैं. यंग उम्र में, कम उम्र में हार्ट अटैक आ जाता है, आदमी मर जाता है. बीस, पच्चीस, तीस साल की उम्र में हार्ट अटैक आके मर जाता है, उसका कारण टोबैको रहता है.
गेली तीस वर्ष इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीने पथनाट्यांद्वारे तंबाखू विरोधी जनजागृती करण्यात येत आहे. अत्यंत कौतुकास्पद असा हा उपक्रम आहे.
बोलणं बंद, मी चाललो. अरे बीडी
नाटक आणि पथनाट्य आम्ही दरवेळी करत असतो आणि जनजागृतीचे अनेक कार्यक्रम एक आम्ही करत असतो. मराठी अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे कलाकार यांना घेऊन मी आज वर्ल्ड नो टोबॅको डे या दिवशी पथनाट्य दोन केली आणि या मुलांनी मला चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभारी आहे.
Indian Medical Association Mumbai branch यांच्या माध्यमातून आज जागतिक तंबाखू निषेध दिन निमित्ताने एक सामाजिक बांधिलकी तसं एक सामाजिक सेवेचा ज्यांनी वसा घेतला आहे, असं इंडियन मेडिकल असोसिएशननी prevention is better than cure या उक्तीला सार्थक करण्यासाठी वर्षानुवर्ष बरेच जन आरोग्य का असं प का शिबिरा वगैरे भरवतो, त्याचं औचित्य साधून आज जागतिक तंबाखू निषेध दिनाचं औचित्य साधून सामाजिक एक तंबाखूच्या विरुद्ध एक जनजागृती निर्माण व्हावी म्हणून आज या स्ट्रीट प्लेचं आयोजन केलं गेलं आहे.
बृहन्मुंबई महानगरपालिका कामगार विभागातर्फे आयोजित त्रेपन्नाव्या कर्मचारी कलावंत या आंतरविभागीय अर्थातच खात्यांतर्गत नाट्य स्पर्धेचा पारितोषिक वितरण सोहळा नुकताच मुंबई येथे पार पडला. बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त श्री भूषण गगराणी यांच्या अध्यक्षतेखाली हा सोहळा संपन्न झाला. चला तर क्षणाचाही विलंब न लावता आपण या पारितोषिक वितरण सोहळ्याची एक झलक पाहूया. या पारितोषिक सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ अभिनेते महाराष्ट्र भूषण पद्मश्री श्री अशोक सराफ उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने सोहळ्याची सुरुवात झाली आणि त्यानंतर नांदी सादर झाली. प्रमुख पाहुणे महाराष्ट्र भूषण पद्मश्री श्री अशोक सराफ यांचा मान्यवरांच्या हस्ते विशेष सत्कार सन्मान करण्यात आला.
गायकवाड साहेबांना विनंती करेन की त्यांनी महानगर शाल, श्रीफळ आणि छोटंसं रोख रोपटं देऊन हा हृदय सत्कार सोहळा संपन्न करायचा आहे. त्यानंतर डॉक्टर संगीता हसनाळे मॅडमना विनंती करेन की त्यांनी पुष्पगुच्छ आणि महानगरपालिकेचं मानचिन्ह त्यांना द्यायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्यांचा ओघ कमी नाही पाहिजे. टाळ्यांचा ओघ अतिशय चांगला असतो बरं का आपल्या तब्येतीसाठी पण. महानगरपालिकेचं मानचिन्ह.
डॉक्टर संगीता हसनाळे मॅडम यांच्या हस्ते आपण हे महानगरपालिकेचं मानचिन्ह त्यांना देण्यात प्रदान करतोय. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या.
सोहळा पालिकेचा सन्मान सोहळा,
त्याचप्रमाणे गायकवाड साहेब यांना विनंती करतो की त्यांनी त्यांचा शाल श्रीफळ देऊन
सोहळा पालिकेचा सन्मान सोहळा, हा उत्सव आनंदाचा सन्मान मनपाचा. सोहळा पालिकेचा
टाळ्यांचा ओघ असाच वाढता राहिला पाहिजे.
त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिकं प्रदान करण्यात आली.
सोहळा पालिकेचा सन्मान सोहळा, हा उत्सव आनंदाचा सन्मान मनपाचा. सोहळा पालिकेचा सन्मान सोहळा, हा उत्सव आनंदाचा सन्मान मनपाचा. सोहळा पालिकेचा
टाळ्यांचा ओघ असाच वाढता राहिला पाहिजे.
हा उत्सव आनंदाचा सन्मान मनपाचा.
सत्कारानंतर श्री अशोक सराफ यांनी आपलं मनोगत व्यक्त करत उपस्थितांशी संवाद साधला.
कुठलीही गोष्ट सादर करताना ती करता येते असं नाही, त्याच्यामागचा उत्साह, त्याच्यामागचे एक कर्तव्याची जाणीव तुम्हाला सतत असली पाहिजे की मी हे करतोय आणि हे मला चांगल्या रीतीनेच करायला पाहिजे. ज्या अर्थी अशा रीतीने चांगले यांचे परफॉर्मन्सेस होत आहेत याचा अर्थ हे खरोखरच चांगले आर्टिस्ट आहे.
त्यानंतर महाराष्ट्र हुतात्मा गौरव गीताचं सादरीकरण करण्यात आलं. या रंगतदार घडामोडी पाहता पाहता पुन्हा एकदा वेळ झाली आहे एका छोट्याशा विश्रांतीची, पण तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा Aapla Maharashtra. Aapla Maharashtra या तुमच्या आवडत्या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तुम्हाला माहिती आहे का, संयुक्त राष्ट्राच्या महासभेने एकवीस जून हा दिवस आंतरराष्ट्रीय योग दिवस म्हणून घोषित केला दोन हजार चौदा साली. आणि त्याच अनुषंगाने माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या माध्यम युनिट्सवर जबाबदारी देण्यात आली या आंतरराष्ट्रीय योग दिवसाबद्दल जनजागृती करण्याची.
त्यानिमित्तानेच या माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या माध्यम युनिट्सनी बारा जून दोन हजार पंचवीस रोजी एका संयुक्त योग सत्राचं आयोजन केलं होतं. चला तर आपणही या योगसत्राला जाऊया आणि आपल्या आरोग्याबद्दल अधिक जागरूक होऊया.
गर्दन से शुरुआत करेंगे. Gently look up towards the ceiling, gently look down, नीचे की तरफ देखेंगे, चिन टू चेस्ट. फिर से एक बार look up towards the ceiling, gently look down towards the floor.
माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या
Twenty first of June International Yoga डेच्या संदर्भात आपण योग करतो, पण ॲट the yoga institute आमचं एक इंग्लिशमध्ये म्हण आहे, make yoga a habit and not a hobby. म्हणजे मन आलं तर नाही, तर रोज नियमितपणे थोडा आपण जर योगचा प्रयोग आणि अभ्यास केला तर मनाची आणि आपल्या you know तंदुरुस्त आपण राहतो मनापासून आणि you know शरीरापासून. तर आमचा एकच सगळ्यांना एक सगळ्यांसाठी एकच उद्देश असेल की की सगळ्यांनी योगचा अभ्यास थोडा बहुत आपल्या जिंदगीमध्ये, आपल्या आयुष्यात उतरवला पाहिजे.
मुंबई दूरदर्शन केंद्र सह्याद्री वाहिनीच्या कृषी कार्यक्रम सल्लागार समितीच्या त्रैमासिक बैठकीचे दापोली इथल्या बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठात कुलगुरू डॉक्टर संजय भावे यांच्या मार्गदर्शनाखाली आज आयोजन करण्यात आले होते. यावेळी विस्तार शिक्षण संचालक डॉक्टर पराग हळदणकर यांनी मार्गदर्शन केले. या बैठकीस मुंबई दूरदर्शन केंद्राचे कार्यक्रम अधिकारी भारत हरणखुरे, विविध विभागांचे अधिकारी, विभाग प्रमुख, शास्त्रज्ञ आणि शेतकऱ्यांच्या प्रतिनिधींची उपस्थिती होती. मानसीचा चित्रकार तो तुझे निरंतर चित्र काढतो, चित्र काढतो. मी गुणगुणलेल्या या गीतांच्या ओळीवरून तुम्हा चाणाक्ष प्रेक्षकांच्या लक्षात आलंच असेल की आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे चित्रांच्या, अर्थातच रंगाविष्काराच्या दुनियेत. आहा, चित्रांचं नाव घेता चेहरा कसा खुललाय बघा. चला तर क्षणाचाही विलंब न लावता आपण थेट जाऊया एका कला प्रदर्शनात. महाराष्ट्राचे माननीय सांस्कृतिक मंत्री श्री आशिष शेलार यांच्या हस्ते या प्रदर्शनांचं उद्घाटन करण्यात आलं. या कार्यक्रमादरम्यान माननीय मंत्री महोदयांनी श्रीमती निधी चौधरी यांनी लिहिलेल्या छल करता पैमाना या पुस्तकाचं देखील प्रकाशन केलं.
ये शो जे आहे त्याची थीम आहे विस्पर्स ऑफ the woods. याच्यामध्ये निसर्गाशी निगडीत अनेक गोष्टी आपण आपल्या संस्कृतीमध्ये तसेच अन्य देशातील संस्कृतीमध्ये सुद्धा आहे, त्यांना या एक्झिबिशनच्या माध्यमातून मुंबईची, महाराष्ट्रातील नवीन युवा पिढीला सुद्धा ते गोष्ट कळावेत आणि पर्यावरणबद्दल त्यांचीसुद्धा संवेदना जशी आपल्या संस्कृतीमध्ये अपेक्षित आहे तशी व्हावे या अपेक्षेने आपण ही पेंटिंग एक्झिबिशन करत आहोत. याचा सगळा उद्दिष्ट जे आहे ते एज्युकेशनल आहे. याच्यामध्ये Egyptian civilization, Roman civilization, Persian civilization, Indian सिव्हिलायझेशनची अनेक गोष्टी जे झाडांशी निगडीत आहेत ते आम्ही चित्रित करून दाखवलेली आहे.
I A S अधिकारी श्रीमती निधी चौधरी आणि I A S अधिकारी श्री राजन वीर सिंग कापूर यांनी संयुक्तरित्या या कला प्रदर्शनाचं आयोजन केलं होतं. श्रीमती निधी चौधरी यांच्या कला प्रदर्शनाची संकल्पना होती whisper of the wood.
This painting exhibition, the art exhibition, and I genuinely feel that both Mister Kapoor and our own Nidhi Chaudhary ji both have the profession which is so demanding, which requires not twenty-four by seven, not only three sixty-five days, but every intellectual capacities which both of them carries needs to be executed. That's the demand of their profession. And I'm amazed. I'm really amazed and happily shocked to understand in such a capacity, demanding profession, Nidhi ji, you are working, still you are finding the time to make so much of art in a one year.
श्री राजन वीरसिंग कापूर यांच्या कला प्रदर्शनाची संकल्पना होती ॲबस्ट्रॅक्ट इम्प्रेशन्स. जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं.
एक्चुअली मेरा जो ये आर्ट है, ये एब्स्ट्रैक्ट आर्ट है, जो मैं कुछ बहुत कम कलर्स यूज़ करता हूँ. मैं आप हर पेंटिंग में एक या दो कलर ही देखेंगे. तो उसमें इस बार मैंने ऑस्ट्रेलिया का एक ट्राइबल आर्ट डाला है, जिसको ड्रीम टाइम कहा जाता है. तो एक फ्यूजन सीरीज़ है of Australian dream time and my original style. हम बहुत ट्रैवल करते हैं, तो कहीं जाते हैं तो वहाँ से एलिमेंट्स उठा लेते हैं. जैसे आप ये पेंटिंग अगर देखेंगे तो ये ऑस्ट्रेलिया का एक ट्राइबल आर्ट है. हम दिसंबर में ऑस्ट्रेलिया गए थे, तो वहाँ से ये थोड़ा पिक किया. हम जहाँ जाते हैं, जहाँ रहते हैं, जिनसे मिलते हैं, वहीं से रोज़मर्रा की ज़िंदगी में कुछ ना कुछ एलिमेंट आ जाता है जो पेंटिंग में आ जाता है.
आपला महाराष्ट्राचा प्रत्येक भाग तुमच्यासाठी वैविध्यपूर्ण आणि वैशिष्ट्यपूर्ण घडामोडींचा नजराणा घेऊन येत असतो. हा प्रत्येक भाग पाहताना तुम्हाला खूप आनंद मिळत असतो. हा आनंद तुम्हाला पुन्हा अनुभवायला मिळणार आहे, अर्थातच आपला महाराष्ट्राच्या पुढच्या भागात. आपला महाराष्ट्र या कार्यक्रमाबद्दल तुम्ही दिलेल्या ईमेल I डीवर आमच्याशी संपर्क साधू शकता. आता मात्र या भागाची इथेच सांगता करण्याची मला अनुमती द्या. नमस्कार.